नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ CapCut प्रोमध्ये होणार आहे। जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे। आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल। आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल कुठं असते, तिथून तुम्ही जीप फाईल घेऊन घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता, त्याचे लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं। तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल। तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता मित्रांनो, आता अशा प्रकारे आपले जे काही सुपर VPN app आहे तर याला इथून अशा प्रकारे VPNला तुम्ही कनेक्ट करून घ्या। तर मी VPN इथून आधीपासून कनेक्ट करून ठेवले। नंतर VPN connect केल्यानंतर आपले जे काही मेन CapCut application आहे तर याला इथून अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही फोटोजमधून तुम्ही तुमचा कोणताही फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ॲड करायचे अशा प्रकारे। नंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथे खाली रेशोचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा। 9.6 आहे रेशो तुम्ही सिलेक्ट करा, टिक करा। जर तुमचा फोटो छोटा असेल तर या फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे दोन बोट ठेवून तुम्ही तुमचा फोटो झूम वगैरे करू शकता, ठीक आहे। तर एवढं केल्यानंतर काय करायचे, आता अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे। नंतर आता ॲड ऑडिओमध्ये यायचे, साऊंड्समध्ये यायचे, 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जी फाईलमध्ये अशा प्रकारे एक ब्लॅक स्क्रीनमध्ये एक 19 सेकंदाचा व्हिडिओ भेटेल, इथून घ्यायचे आणि इनपुट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे। नंतर एक गाणं इथे येऊन लागेल, तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे तर याच्यावरती क्लिक करून हे गाणं इथून ॲड करून घ्या। आणि गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवा आणि गाण्याला अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे। नंतर जो काही आपला मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करा आणि जे काही याची लेअर आहे तर अशा पद्धतीने आपलं गाणं जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत तुम्ही याची लेअरला अशा पद्धतीने ओढून घ्यायची, ठीक आहे। बघू शकता अशा प्रकारे। त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आपल्या व्हिडिओच्या। नंतर सुरुवातीला आल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये येऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे आणि आता व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही आपल्या जी फाईलच्या फोल्डरला इथून सिलेक्ट करायचे, ठीक आहे।
जसं की तुम्ही हा सिलेक्ट करून ठेवला आहे. नंतर इथे मी तुम्हाला एक 19 सेकंदाचा अजून एक व्हाईट कलरमध्ये एक व्हिडिओ दिलेले आहे. सिम्पली हा व्हिडिओ इथून अशा पद्धतीने ॲड करून घ्या, ठीक आहे. जसं की हा व्हिडिओ इथं ॲड झालेला आहे, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून काय करायचे, बॅक बटनवरती क्लिक करा. नंतर आता बॅक बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता हा व्हिडिओ इथं आलेला आहे. नंतर या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे. जसं की इथं आता एक अंक दिसतोय, इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा पुढे यायचे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला 2 अंक दिसेल तिथं थांबायचे, अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमचा अशा पद्धतीने मेन फोटो अशा पद्धतीने तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. जसं की बघू शकता आता मी स्प्लिट करून घेतले. टोटल आपल्याला 5 भाग इथून स्प्लिट करायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर आपला आता ह्या व्हिडिओचं काम झालेलं आहे. सिम्पल याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा पद्धतीने डिलीट करून टाकायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. नंतर इथं जे काही चौकोन बॉक्स आहे 1 नंबरचं इथे बघू शकता, हे चौकोन बॉक्स बनलेले फोटोच्या मधोमध, तर या चौकोन बॉक्सवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि प्रो नावाच्या ऑप्शनमध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथं तुम्हाला फ्लिकरिंग नावाचं बघू शकते एक अशा प्रकारे हा फ्लिकरिंग नावाचं एक तुम्हाला ट्रान्झॅक्शन दिसेल, तर इथून तुम्ही हा घ्यायचे आणि नंतर फक्त टिक करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. त्यानंतर आता सुरुवातीला आल्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, म्हणून काय करायचे, सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर आता काय करायचे, आधी तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं तुम्ही ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला कॅमेरा डान्स नावाचा बघू शकता एक अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे आणि टिक करायचे आणि जी काही याची लेअर आहे तर याला अशा प्रकारे इथं पुढेपर्यंत अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आपल्या फोटोप्रमाणे, ठीक आहे. त्यानंतर अजून जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि इथं आल्यानंतर काय करायचं, आता आधी तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा अजून काय करायचे, इथं तुम्हाला एक स्ट्रोक नावाचं बघू शकता हे ऑप्शन दिसेल, तर इथे यायचे आणि तुम्ही इथून अशा प्रकारे खाली यायचे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला लाईट डिसॉल्विंग बघू शकता 1 नावाचा अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून अशा प्रकारे घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर अशा प्रकारे या फोटो एवढं अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून काय करायचे, याच फोटोला अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, याच फोटोचा सुरुवातीला आल्यानंतर पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथून तुम्ही अजून पुढे मागे यायचे, सॉरी अशा प्रकारे मागे यायचे आणि इथं तुम्हाला एक क्लोन नावाचं एक ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती लॉमिनन्स डिफोलोजर नावाचं बघू शकता एक अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे, टिक करायचे. याची लेअर पण आपला फोटो एवढं वाढून घ्या. नंतर जो काही तिसरा फोटो याच्यावरती यायचे आणि तुम्ही आता काय करायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे आणि खाली तुम्हाला फायरफ्लाय बघू शकता एक अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायची आणि याची जे काही लेअर आहे तर या फोटो एवढं अशा प्रकारे वाढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आपला पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती अशा प्रकारे यायचे आणि आता अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि वरती जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, नाही तर तुम्हाला बटरफ्लाईज नावाचं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती बटरफ्लाय नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर हिला अशा प्रकारे आपल्या पुढच्या फोटोपर्यंत इथं बराबर ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही पुढचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं जे काही तुम्हाला लव नावाचं ऑप्शन दिसेल तर त्या लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, अशा प्रकारे बघू शकता इथं या लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे आणि खाली तुम्हाला मिनी रॅम्बो अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याची लेअरला अशा प्रकारे फोटो व्हिडिओ वाढून घ्यायचे. त्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर इथं अशा प्रकारे इथं यायचे, ठीक आहे. आता शेवटच्या फोटोवरती आल्यानंतर आता तुम्ही काय करायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि पुन्हा लवमध्ये राहायचे, लव नावाच्या ऑप्शनमध्ये आणि इथं तुम्हाला फ्लिप फेड नावाचं बघू शकता एक अशा प्रकारे एक हा व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून हा घ्यायचे आणि इथं बराबर अशा पद्धतीने लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व हे व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट इथं बराबर लावून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता ॲनिमेशन लावण्यासाठी हे जे काही सुरुवातीचे ते दोन फोटो आहे तर सोडून द्या. आपला जो काही तिसरा फोटो आहे तर याच्यावरती ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे क्लिक करा आणि इथं कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला एक 2 नंबरवरती बघू शकता पॉपिन्स कॉन्डी अशा प्रकारे बघू शकता, कँडी पॉपिन कँडी नावाचा एक ॲनिमेशन आहे, इथून घ्यायचे आणि बराबर इथं या फोटोला लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर वरती स्क्रॉल करून आपला दुसरा फोटोवरती यायचे, इनमध्ये अशा प्रकारे यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक 3 नंबरवरती बघू शकता अनफोल्ड नावाचं एक अशा पद्धतीने ॲनिमेशन इथून घ्यायचे आणि याचे जे काही रेष आहे तर हिला इथून अशा प्रकारे 1.3 किंवा 1.1 अशा प्रकारे करून घ्यायचे, ठीक आहे. तर ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही लावू शकता, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढच्या पाचव्या फोटोवरती यायचे, कॉम्बोमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती बघू शकता डायनॅमिक शेक 2 नावाचा ॲनिमेशन दिसेल तर इथून लावायचे या फोटोला. नंतर शेवटच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा कॉम्बोमध्ये राहायचे आणि इथं तुम्हाला 3 नंबरवरती बघू शकता आणि हा जो काही वेब ऑब्झर्वेशन नावाचा एक ॲनिमेशन आहे 3 नंबरचा इथं कॉम्बोमध्ये, तर या फोटोला शेवटच्या फोटोला इथून लावून घ्या. आणि हा वेब ऑब्झर्वेशन नावाचा ॲनिमेशन इथं या शेवटच्या फोटोला लावल्यानंतर त्यानंतर आता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले. त्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला यायचे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथं जो काही 1 नंबरवरती आपण कॅमेरा डान्स नावाचा इफेक्ट घेतला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि इथं जे काही स्पीडची रेस आहे तर हिला इथून तुम्ही अशा प्रकारे 15पर्यंत किंवा 14पर्यंत कमी करून टाकायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आणि टेक करायचे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेलं आहे. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि क्वालिटी तुमच्या इच्छेनुसार वाढवून घ्या आणि खालचे जे काही रेस आहे तर याला फुल वाढवून घ्या. नंतर वरती जो काही ॲरो दिलेला आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.